महात्मा फुले चौकात अपघात, चार गाड्यांचे नुकसान, एकाचा मृत्यू, तीन जखमी. अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्डजवळील महात्मा फुले चौकात एम एच सोळा बी झेड एकोणतीस एकोणतीस या कारने अनियंत्रित होत धडक दिल्याने चार ते पाच गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या घटनेत तीन जण जखमी झाले असून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. अपघातस्थळी नागरिकांमध्ये चालकाने मद्यपान केल्याची चर्चा रंगली होती. कोतवाली पोलिसांनी मद्यधुंद चालकाला ताब्यात घेतले असून जखमींना तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर महात्मा फुले चौकात प्रचंड गर्दी जमली होती, ज्यामुळे वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. सध्या या प्रकरणाचा तपास कोतवाली पोलीस करीत आहेत.